अरे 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 अरे, काय झालं बाबू, काय झालं बा? आ, पोट दुखते का बाबा, काय झालं बा? आ, अरे बापा ले, चरा नेरा पिरिक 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 चालू आहे बापा. काय झालं बाबू, काय झालं मा? अरे अरे अरे, बोला बोला बोला, झोपा झोप बरं तू, झोप बरं.
काय व नसती गेली तर पुरली असते तू. काय ते लेकराला किती त्रास होऊन राहिला.
अहो तसं असते का आता, तर चालतेच आहे एवढं. सू लागली, शी लागली आणि ताप आला आहे, चालणारच आहे आता 2-3 वर्ष.
मी म्हणतो लेकरापेक्षा काही महत्वाचं आहे का काही? तुला एका दिवसात पाठवलं, 10 दिवस थांबलीच होती ती, तर तू एक त्या गावाला गेली, ऊन गिन लागलं असेल लेकराला, म्हणून तो संडास करून राहिलं, ते लढून राहिलं. नाही तर लढत जाय का तो, कसा खुश राहत जाय मस्त. तर गावाहून आला त्यापासून तो जरा हेच आहे तो. मी चल बरं दवाखान्यात जाऊ, ते कपड्याला बाबाला पाठवून देतो मी. चल याला दवाखान्यात घेऊन जाऊ.
अव कपड्याला जा तुम्ही, ड्रॉप होता घरी तो दिला तर जरा बरं वाटीन. आता ड्रॉप दिला दिला आराम पडत असते का? आणि तसंही ना त्याला गरमी होऊन राहिली शी. गरमी होती का बाबू, गरमी होती का? टप्पा काढून टाका बरं ते.
गरमी होत असेल का त्याला? या खोलीत एसी लावून घ्यायला पुरते आहे ना? हो, एसीचं पाहतो मी या खोलीत, हे माझ्या ध्यानातच नाही आलं. बोले जाय हॉलमध्ये बस मग त्याला घेऊन जाय हॉलमध्ये, हॉलच्या एसी लावून एसी बस त्याला हॉलमध्ये घेऊन. जरा झोप लागेल त्याला एसीत मस्त, जाय. अरे बाबू बाबू, काय झालं बा? हा काय झालं रे बाबू? येतं का, येतं का माझं, येतं का?
काय व का वा निजला नाही का हो तो?
आई व आई, मी काय म्हणतो,
हा.
हा त्या सोडताला काय धंदा चालू आहे इकडे? हा बा लढून राहिला बरं, पाय बरं, याचं काय दुखते का आता?
अहो लेकरू रडतच असते ना, त्याचं उलचा काही दुखलं तर लय लढते तो. तुम्ही एवढा दांगडो दांगडो करत जाऊ बरं, तुमच्या कल्याणी जास्त लढते तो. का हो बाई, निजत नाही का तो? दाखव आणते बरं माझं त्याले. काय बाबू, काय झालं बाबा? हा काय झालं? गाय गेल्या का चऱ्याले? काय झालं मा बाबूले गावात गमत नाही का मा? काले काले बा, काय झालं बा? हा डेबरं दुखते काय? डेबरं, हे डेबरं दुखते का बा?
अहो आई, त्याचं पोट दुखत असेल, पोटाला हात नाही लावू त्याच्या.
हॅलो बा, पोट दुखते का बा? पोटाला हात नाही लावू का बा? काय झालं बा, काय झालं? हा, चाल चाल हो, चालतं का? हा आई जो लला येऊन नाही मारला काही ना तुला? हा आजी जो आला तर लला बंद झाला. बत्ते म्हणा बाबाले. बाबा तो लयच बाबा भेटे नाही रा, काही समजतच नाही त्याले. म्यातच आहे लेक, पोताले हात नका लावू म्हणते. अरे बापा, काही नाही झालं मले, सांगतो बाबाला काही नाही झालं. चाल चल बरं ती हॉलमध्ये बस बरं. अति त्याला गरमा होत अशीन. त्या कूलरही हवा नाही देऊन राहिला, काय व्होल्टेज कस काय आहे काय रे? कूलर बिघडला का काय रे तो? हालातला येशी तर साजरा चालून राहिला ना, कूलराला काय झालं होती? हा
हो ना भाई, हे लेकाचं बलाटे दुरुस्तच करावं लागेल.
आता उन्हाळ्या गेल्यावर कर्जा दुरुस्त. किती दिवसाचं म्हणून राहिली मी, तो कूलर हवा नाही देऊन राहिला, काही बिघडलं त्याच्यातलं. आता जेवायला देले. राहू दे, चालू याच्यात हात नको लावू त्याले. निसते तो असा. निज रे बाबू निज, चुप बस, बडबड नको करू, निसते तो गोंगते.
निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. हा झोपा झोपा. आलो गाई, गाई गेल्या राना, बाळाला दुधू आणा. झोप झोप मा सोना, झोपते का बाबू? झोपा झोपा झोपा.
आई पाहिजो त्याची मान पाहिजो, तसंच झोपेन तो.
झू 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 झू. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. झू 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 झू.
आई झोपते तो, मन मन गाणं मन झोपते तो.
हो झोपते तो, घुंगला तू बोल नको. झोपा झोपा रे बा, झोपा झोपा. झू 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 झू. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. झू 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 झू. अरे बाई शिटू, निस तू त्याले पोटाशी घे आणि निस. झोपला तो आता, झोप लागू दे. हो आई.
अप्पा टाकणं नाही तर त्याला पाळणा पाळणा कुठे ठेवला तो?
तू मुखार आहे बरं दे ना, बडबड नको करू, जाय बरं तू बाहेर. अजून ते पोरगं उठीन. झोपलं की तसंच बरं वाटते लेकराले. काही पोट गीट दुखलं असेल तर ते आपोआप बसते मग जरसं झोप लागली की. लागू दे त्याला झोप. झोप बरं शिटू, झोप त्याला पोटाशी घे आणि झोप. हा झोपा झोपा. हळव गाई हळव. का बाई निजला का? हो निजला माय. मी काय म्हणतो बाई, त्याचं पोटगीट दुखत अशी नाही तर दिठही लागली असेल. मग त्या बाया आल्या आता कोणी म्हणलं तरी साजरा दिसते गुंडुल मुंडुल. <laughs> दीट लागतेच लेकराले. संध्याकाळच्या पायरी त्याच्या मायला म्हण लागीन पदर हो उतर म्हणून त्याच्या अंगावरून. हो लेकराची दीट मायच्या पदरानच निघते. हा नाही तर बाई आता दगदग झाली गावा गिवा, आता पाणी गिनी बदललं, त्याच्या मायचं खाणं पिणं जरासं कमी जास्त झालंच किती म्हणलं तरी. त्या रोजी गावाला गेलती तरी तरी बाई ह्या पा मी तिचा नेम तो नेमच ठेवला बरं माय, मी हातानं देत जाऊ तिले करून, पण तरी आता जरसा फरक पडतेच बाई किती म्हणलं तरी. काय नाही मला वाटते जरशी लेकराला मोडशी गिडशी झाली असेल. सकाळपासून लय लंगोट भरले ना त्यानं.
हो ना, त्याने इथे लढत अशीन, पोट मुरडा गिळला येत अशीन, सकाळून मुरड शेंग दिली नाही ना. सकाळी सकाळून द्या लागेल त्या गुटीत त्याला मुरड शेंग. म्या काय म्हणलं, जाऊ दे म्हणलं, काही देतच नाही आज ना त्याला. उलसक जायफळी नाही एटा घेतला ना, मुरड शेंगचा एटा नाही घेतला. सकाळी दोन्ही द्या लागेल. जायफळ कसं लेकरू शांत झोपते. म्या म्हणलं ऊन तपून राहिलं, फालतू गरमाचं काय ले, म्हणून म्या आज दिलं नाही. तर पा मुरड शेंग दिलीसी ना तर बसलं असं त्याचं. हो बाई, सांग माय मग त्यातल्या त्यात दोन्ही एकच झालं ते. म्या काय म्हणलं बाई, हे पा आता शिटूले काही कपड्याला धाडत नाही. हा तिच्या बाबाचा आलता फोन, राजूही बोलला ये म्हणे कपड्याले, कपड्याचा नेम घेतला काय सकाळचा काय तर पण आता इले काही धाडत नाही. फालतू लेकरूही बेदम होते, तिले दगदग होते खामगावले जाणं. हा आता गेलती कुकाले गेली राहिली, बाबू बिमार आहे ना म्हणून नाही. काही घोर नाही त्यात काय माहीत नाही नाही तेवढं का त्याला का कळत नाही का? एवढं का आहे, नाही गेली तर काही फरक नाही पडत, कपड्याला काय जास्त लागते असं काही नाही. बरं ना, काहून कसं ऊन बिल ह्याय बाई किती म्हणलं तरी, हा त्याचं गाव बिल दूर आहे माय, काही काही जवळ नाही माय बाई.
आई बा.
काय रे दिनू?
हे म्या म्हणलं सकाळच्या कपड्याला जायचं कसं मग गेले कसं नेऊ का काय करू?
नाही राहू दे तिले, तू एकलाच चालला जाय, तुझ्या बाबा आणि तू दोघही जण चालले जा गाडीवर. हा तिले राहू दे, तिले नेतो म्हणलं तरी मग गाडीचंही टेन्शन, आणि तू नाही दादा बाबू जर चिडचिड करून राहिला ना तर अजून कसं घरी असलं तर दबी ततून जा, अजून ते धगधग म्हण का ऊन म्हण का पाण्यात बदल म्हण, काही बी लेकराला बातते बातच. हा उलसकच आहे ना तो जीव. हा जरसा सटकट झाला की मग बरं राहते. हा राहू दे तिले, कुकाले काही नेऊ, आपल्या काय म्हणतात त्या कपड्याले काही नेऊ नको. हा तिच्या बाबाला तसं सांगून त्याचं फोन करून की म्हणा बाबूची तब्येत नाही बरोबर, त्याच्यानं तिले काही आणत नाही म्हणा.
बरं हो, मी तेच म्हणतो तो काय फालतू. नाही मावशी, आता कसं सगळं चांगलं असतं तर नेलं असतं.
काही घोर नाही जवळ बा, त्यात काही नाही. सांगून दे जा की बाबू बिमार आहे, काय काय खोटं आहे काय? अन एवढं काही काही काय दुकानदार आहे का इले कपड्याच्या फॅक्टरीत काम करायला, इले कपड्यातलं काही ते काही? हा <laughs> काही घोर नाही, लेकराच्या पुढे नाही. मग लेकराचं दुखलं ना तर फालतू तुम्हाच्याच भोवती येईन निरा. लेकराचं कसं राहते, जमलं तर जमलं, नाही तर मग भल कसं लेकरू बेदम होते आणि आपणही बेदम होतो. त्याच्यापेक्षा कसं रोज द्या कपड्याचं, तुम्ही चालले जा एका परी. हो हो ना बाई, मी बी तेच म्हटलं. हे पाय दिनू, असं कर, तूच चालला जाय तर बाबा आणि तू सकाळ सकाळून चालले जा. सरकी ते तुम्ही पोरीच्या खामगावात चालले का ती चालले बापा अकोल्याले?
नाही नाही, आम्ही सरळ खामगाव, आम्ही काय होतं ती तून जा तू तिकडे जा, सरळ चालत हो बाबांनी.
मग ते सोनं नाणं तती घेणं आहे का अति घेणं आहे जवळ बा?
हा काय म्हणलं मावशी?
ते म्हणलं राजूचे बाबा म्हणत काही पोरीला सोनं करू काय, कोणता हार करून काय करू म्हणत, ते पोत बी घेऊन राहिले, ते पट्टा पोत ते मोठीवाली ते घेऊन राहिले ते. तर म्हणलं ते तती घेतात काय अति घेतात कसं काय आहे, सकाळ आहे का सोनं घेणं?
काय माहित नाही बा. मग ते जो राजूच्या इकडे घेऊन राहिले असते ते तर ते काय घेतील, मग आपण इकडे अकोल्यात घेतील ते, तर ते काय घेणार आहेत ते? हे घरी घेऊन राहिले का?
हो राजूचे बाबा माझं घेऊन राहिले ना. हो ते म्हणत सोनं बी आपण आपल्याला जे न्यायचं आहे ते नेऊ म्हणत घरून, जे पोरीला घालायचं आहे तसं तर घेऊ म्हणत असं म्हणत, म्हणून म्हणलं सकाळी कपड्याचं आहे तर काय सांगा बाबा, सकाळीच घेतात का तर?
नाही नाही मावशी, कपडा उद्या फक्त पोरीचा घेतात, पोराचा कपडा हा इकडेच घेते.
का उद्या घेते काय सांगा पण हा म्हणे बा मी आपल्या अकोल्यातच घेतो, मी तिकडे घेत नाही. आणि ते पोराचा कपडा ते पोरीवाले घेतात, पोरीचा कपडा पोरावाले घेतात, असं काहीतरी आहे त्याचं.
हो ते बोललं माय गोयात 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 गोया आहे निरा, काही समजून नाही राहिलं. तो राजू म्हणते तसंच आहे आणि राजू तर काही नाही माय बाई, आतापासूनच लागली बाई त्याला ओढ सासरवाडीची. त्या रोजी भल्ली साजरी बोलली ती माझ संग. हो आज आता पाय नाही होती तिची आई येते का बा?
इले काय इले कपड्याले याच म्हटलं राजू. हा राजू ना रिकामी काम लय करत राहते. कसं सरकशी तर चालू आहे तर चालते ना म्हणा. या बाईवर विश्वास ठेवावा का? हा सर्पासारखे दोन तोंड आहेत या बाईले. या बाईवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच पायावर कुऱ्हाड मारून घेणं आहे. इले काही गरज नाही तर ती घ्यायची. नाही नाही इले नाही येऊ देत.
म्हणलं संध्याकाळच होईल नाही आपल्याला घरी आले.
ए मी काय म्हटलं,
हा
हे कपड्याला तुला काय काम आहे? तू काय कपड्याला येऊन राहिली?
राजूच तर म्हणे त्या रोजी शिटई म्हणे जाजू म्हणे आई.
लेकराला समजत असते काय? तुला नाही समजायला पाहिजे का? काहीच काम नाही. आम्ही माणसं माणसं जातो, नाहीतर शिटू येत नाही म्हणते, कारण ते उन्हाचं ते बाबूले संडास लागली तर ते येत नाही. तू येऊ नको, काही काम नाही फालतू उन्हातानाचं. अच्छा ती आपल्या राजूचे कपडे घ्यायच्या ती अकोल्यातच घेणार आहोत आपण, तर अति जा मग. ते तिकडे काय यायला लागते फालतू त्याच्या जीवाले घोर. काही काम नाही, तू नको येऊ, आम्ही जातो माणसं माणसं आणि येतो.
बरं ना, काही घोर नाही. नाही राजू म्हणे त्या रोजी चालजू म्हणे आई, म्हणून म्या तयारी केली ती जशी. राहू दे ना, पण म्या म्हटलं योगिताली पाहिलं झालं असतं जसं. तिची आई तर येत राहिली ना.
काही गरज नाही. ते काय फोटो पाहिला ना त्या दिवशी लग्नात दिसतेच. तिच्या आईचं मला काही माहित नाही येतात की नाही येत, पण आपल्या इकडून काही काम नाही याचं कोणाले. लय ऊन आहे तसंही, आम्ही जातो आणि येतो. ते त्याच्या म्हणलं माहिती तिच्या बहिणी गेली येत अशी. आपल्या शिटूले म्हटलं पण त्याला शिटूले भाऊजाना जमत नाही, तर त्याच्यानं राहू दिला आता कोणीच नाही. त्याच्यापेक्षा मग तू येऊ नको, तू काही एकटी चांगलं दिसते का मग? चांगलं नाही वाटत ती एकट्या बाईले. त्याच्यापेक्षा राहू द्या घरीच.
मुद्दामून नाही येऊन राहिले, येऊन राहिले मला त्याला असं वाटत असेल हे ते गेल्यावर काही करीन इचक बिचक. मी काही नाही करत ना बापा, पण मला या वाटलं तर मला वाटलं जा. हां जाऊ दे माय, आपल्याला कोणाचा विश्वास राहिलाच नाही आता. त्याला कारणीभूत मीच हा म्हणा, जाऊ दे.
अरे आई, अरे बाबा, आई चाल ना मग, चाल ना बाबा. हा सर. आई तर साडी बदलली नाही का अजून? चाललं लवकर. नाही ते येत नाही, आपणच चाललो माणसं माणसं, बाई कोणतीच नाही. आईले येऊ दे ना बाबा, काय होते आई कपड्याले ते योगिताची भेट होते.
नाही राजू जाऊ दे, कोणती बाई नाही सांगून एकलं काय साजरं लागते रे, ते साजरं नाही लागत वाया जवळच्या याच्यात. तो कपडा घेशील की नाही ते अकोल्यात तर तो सांगायची ना मी अति अच्छा हाती काही गरज नाही, आपलेच लोक राहतात जसं. मग ती मोठ्या बाईले म्हणल्या जाते अच्छा हाती शिटू येईन तर दरलग बाबूची तब्येत साजरी झाली तर म्हणता येते शिटुली ये म्हणून. आज राहू दे, जा ना तुम्ही, बरोबर लय उशीरून राहिला ना. आज काही येत नाही मी. हा
चला काढ गाडी. तो मामाचा फोन आलता का? तो तिकडला तिकडे येतो म्हणे, निघाला का तो? नाही मला नाही आला मामाचा फोन. हा रामेश्वरी ना वक्तावर बोल करते, मी त्याला फोन म्हटलं बरं लवकर नाही बाबू तो आमच्या पहिले, त्याला आता आपल्यापेक्षा दूर पडते ना ते. त्याला म्हटलं सर कशी राती होती रे, तर ते त्याला जमलं नाही.
अरे का रे, चाल ना मग, आपल्याला घरीच तर 9 वाजले, तर ती जायला वजे वजे आपल्याला 12 वाजतात ना. दोन वेळाच्या पाहुण्याला फोन नाही केला का तुम्ही? हा, काही नाही केला भाऊ. आपण लग्नाची पत्रिका देऊ, आले तर आले, नाही आले तर नाही आले, जाऊ दे तिकडे, फालतू डोकं दुखी नाही पाहिजे. नाही रे रमेश, कसा रे लेक, मग मले म्हणा लागत होतो, म्या लावला असता त्या पाहुण्याले फोन. काही बोलतो का लेका, जवळ होय ना, कपडेले नेशीन नाही का त्याले फुगीन ना. हा, एक फोन लावायला काय झालं असतं तुले? तू बी का ना काही दाखवू बा, मी लावतो फोन त्या पाहुण्याले. आता वक्तावर येते का तो? आता वक्तावर तो दांगडो करायचा वय, मला वक्तावर सांगलं, मला वक्तावर सांगलं. काय रे तू उली उली गोष्टी चुकत. हा भाऊ, मुद्दामून नाही लावला म्या फोन. हे फालतूचे लोक, तमासखोर, फालतू शुभ कार्यात विघ्न आणणारे लोक मी दूरच ठेवणार हं. ते राहू द्या, दूरच जाऊ द्या, तो जवाई असो का घरातले असो, दूरच राहतील ते. काय जवाई बाबूले, हा नाही तर घेऊन जायचो दवाखान्यात.
हो पाहतो मी, तू नको लक्ष देऊ, तू जाय शांत. त्यांना आज काय त्याला आज त्यांना संडास नाही केले बाबू, सकाळून तेवढं आता तेवढं तर करतेच लेकरू एक दोन खेप, असे लय खेप नाही केले काही त्यांना. आता बसते तू, जाय तू, टेन्शन नको घेऊ.
बरं बरं, पाहतो मग, चला बाबा. हा चल, टेन्शन नको घेऊ, लेकराला चालते जाय ते आता.
आरामशीर जाजो रे बाबू, संध्याकाळी इकडे जसा ना वापस.
हो हो, मग काय तर, तू जाशील का रे बा तिकडे? मी तर येतो याच हा जाव की राव, मी सरकार शेता घरीच येतो. नाही नाही, मी घरीच येतो ना.
बरं बरं, चल माय आत्याबाईच्या घरी जाऊ का? 2-4 रोज झाले गेलीच नाही हो मी. का हो सरिता, कुठे चालली हो? कुठे नाही हो शांताबाई, होती गेलती आत्याबाईजवळ. कुठे गेले दिनोन दिनाचे बाबा? ते राजूचा कपडा घेणार आहे ना, कपड्यावर गेले. हो का, मग सिटू नाही गेली का माय? नाही, सिटू नाही गेली. अबा आमच्या बाबूचं पोटच बिघडलं बिचारे, जसं काय बा, कुरकुरी वाजून राहिलं आणि जरासं परक परके चालूच आहे निरा. <laughs> आणि जरा म्हणून त्याला तिले धाडलंच नाही खरं तर. कालपासून जसं आज जरा बरं आहे म्हणा, काल लय आड्डा खेप चालूच होतं, पिरी पिरी उली उली का परी निरा, पण ते सुरूच होतं. मी म्हणलं राहू दे, म्हणलं बाई काही जाऊ नको, उन्हा गिना नाही होते. हो का? हो ते गेली की नाही गावाले, पाण्यात बदल झाला, त्या नाही होते जरासं, चालतेच आहे, खाय प्याते जरासं कमी जास्त होते जरा घरून गेलं तर. हो ना तेच. वाव योगिता, हा बघ किती छान आहे. हो ना, दोन्ही पण खूप सुंदर आहेत ग. हो ना, चांगले आहे. हा याची प्राइस जास्तच आहे हे ना, बापरे 25. <laughs> नाही नाही, खूप आहे पण खूप ना खूप सुंदर. आणि बघ ना तो बेल्ट आहे ना, त्याने कसं ओढणी एकदम व्यवस्थित सेट राहते. बघ ना तुला हा सिम्पल आहे, तो थोडासा भरीव आहे, बघ कुठला आवडते तर मला तर हा आवडला का. कितीला आहे का तो? कितीला? हा 18ला आहे का? अच्छा 18ला आहे का, ठीक आहे. याच्यापेक्षा थोडासा कमीमध्ये भेटेल ना का? आता म्हणजे याच्यापेक्षा स्वस्त का अजून तर 5-6 हजाराचा घेता काय? अगं तुझ्या बहिणीचं लग्न नाही, तुझं लग्न आहे मूर्ख, घे व्यवस्थित. आणखी भैया और दिखाओ ना भैया, मैंने क्या कहा? ओय जशने, तू मराठीच आहे ना, मराठीतच बोलणार आहेस ना, काल हिंदीत बोलून राहिले. मैंने क्या कहा, मैंने क्या कहा, मराठी आहे का तो? मला माहिती आहे का ग फालतू. आणि जोशना ताई म्हणत जा ना योगिता. हा <laughs> ताई, हो ग ताई, त्याला मराठीतच सांग.
योगिता, तू तिथून इथे कशाला आली? तिथे छान तो लेहंगा पाहिला ना तू, आवडला ना तुला? तू सांगितलं ना रिसेप्शनला लेहंगा घालणार म्हणून. आणि तू ते का ग ते नऊवारीच्या तिथं नायिका म्हणून राहिली, सप्तपदीच्या वेळेस तू नऊवारी घालणार होती ना? काय ठरलं होतं आपलं काल? बघते का म्हणून ताई हे स्वतःच्या असं राजोटा करत राहते. त्या कुंकाच्या साडीच्या वेळेस तिनं असंच केलं, आता पण असंच करते. मग तुला सगळं तुझंच ऐक करायचं असेल तर आम्हाला बोलवते कशाला ग? आम्ही घरी रिकामा आहो का ग? हा आपण थांब ना ग जोशना ताई, तू चिडते का ग? चिडचिड नको करत जाऊ बरं. हा घेऊया ना, पण इथे किती महाग दाखवतोय बघते ना. ते लाल कलरचाच घेते मी ते सप्तपदीसाठी, ते नऊवारी. ते कुठली म्हटले त्यांनी ते पेशवाई काय म्हटलं त्यांनी ते कुठलं शिवलेलं आहे ते, ते काही असू दे तेच घेते, छान आहे ते. 3.5 पर्यंतच मिळून राहिलं ते. तू तू म्हणून राहिली ते हिरव्या कलरचं, ते किती महागाचं आहे. अगं योगिता, तू असं का करते ग? लग्नाचं कपडा आहे, व्यवस्थित घे ना. काय ते पागलपणा, ते कुंकाच्या वेळेस ऐकलं मी तुझं, आता ऐकणार नाही. नुसतं पागलसारखी चॉईस नको करू, मी पप्पांना सांगेल नाही तर आता. आणि हे मूर्ख मुली, तुला माहिती आहे का हा कपडा मुलांकडनं आहे ना, घेणं चांगला. पागल, घेणं चांगले कपडे, लग्न आहे ना, 100 वेळा होत असते का लग्नात? कोणी नवरीला पाहते ना? हा अगं बाई, मुलाकडनं आहे म्हणजे मग, मुलाचा कपडा आपल्याकडचा आहे ना, याचा विचार कर जरा. मी जर 30-40 हजाराच्या वर कपडे घेऊ तर मुलाचे कपडे तेवढेच होतील ना मग. काय काय नुसता कपड्याचाच खर्च करतं काय लाख लाख रुपये काही बी निरा. धन्य धन्य बाई. आता मोन हे बा मोन ताई, तू काही म्हण, मी चालली घरी. तुझं उन्हाचा होते मला त्रास. या पोरीच्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे आपलं डोकं किट्टे हो बाई. काय आलो काय माहित संग. माय लेकरू घरी रडत असेल, मी चालली बाई योगिता घरी, तू तो हिशोबानं घे. कशी आहेस जोशना? थांब ना, आली आता एवढं तर चॉईस करेल, थांब ना. चॉईस आमची चॉईस तू घेऊन राहिली का ऐकून राहिली का काय? आम्ही काय बावल्यासारखं फिरून राहिलो मागे? हा जी हे चांगलं आहे म्हणा, नाही नाही, नाही, हे मागच आहे, हे नाही नाही नाही, हे असं आहे, सगळं तूच तर करतो, मग घे ना तूच. एवढे जत्रा काय जमा केली फालतूचा आम्हाला उन्हातानाचं बोलवलं. <laughs> आज चिडू नको जसना, जसनाताई कशी का तू? चाल तू तुझ्या पसंतीनं घेऊ आपण ती हळदीची साडी आता तुझ्या पसंतीने घेऊ. हा मामा म्हणे ना हळदीची साडी घेऊन घ्या म्हणे, चल मग हळदीची साडी तुझ्या पसंतीने घेऊ. अ बिंडोक्षाची पहिले लग्नाचा कपडा घे, 4 साड्या घे, एक लाचा घे, एक शालू घे, 5-6 साड्या घेत असतात. वेगवेगळ्या साड्या घालशील का त्याच घालशील का धुवून धुवून? बिंडोका अक्कल नाही तुले. तू योगिता, तू खरं ना जास्त ओव्हरपणा करून राहिली, तर ऐकत जा जरा, शहाणपणा करू नको. हा साड्या लागत असतात म्हटलं, काही बोलत राहतं काय? आणि का लग्नाच्या कपड्यातच भारी भारी साड्या घेतल्या जातात, नंतर का भारी भारी घेतात का मग? शालू चांगला घे तिथून, नाही तर लाचा मस्त घे, रिसेप्शन आहे तुझ्या इकडे, तर तिथून नाही तर हळदीची साडीनंतर तू होबासला जावं लागते, ते साडी पद्धतशीर. आणि किती साड्या पाहिजेत योगिता? तू सासरी जाशील तर तेव्हा साडी लागते तुला चांगली, चांगल्या चांगल्या साड्या घेऊन घे ना मॅटी.
काय चालू आहे योगिताचं? हे कपडे पाहते आणि घेत नाही, पसंत नाही पडून राहिले का इथले कपडे? दुकान छोटं आहे तसं हे, माझं चुकलं. हे मग की चांगले आहेत कपडे, चांगले आहेत आणि खामगाव ते चांगले भेटतात, मस्त भेटते, तसं भेटते. त्याच्यापेक्षा अकोल्यात बोलायला पूर्ण असलं गेले तिथं पसंत नाही पडून राहिले भेटले. आता कसं काही विचारू, एवढं पाहुणे बोलणे चांगलं दिसत नाही.
इकडे बघ दादा, ते दाखवाल बरं. हां हां, तीच अबोली कलरची. हो ग म्हणू ते. ऐ योगिता, चल पाहते. काय?
इकडे ये तू.
बापरे, आता काय म्हणतात तर सगळेजण आहेत, काय बोलू आता? हो, काय बोलू काय बोलू? म्हटलं तर बरं बोलायचं नाही म्हणून की काम आहे का आता बोलायचं, सगळे पाहुणे आहेत.
योगिता.
हा, हो. जोशने पाय ना जवळ बा, योगिताला आवाज देऊ राहिले ना. चुपचाप राह ना वा. तिकडे साडी पाय मकडा ना, मला लक्ष आहे. चल मकडा साडी पाय. तू बी भल्ली जागं हो, जाऊ दे ना, बोल दे ना, काय बोलतोस ती?